सहा आमदार आहोत आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सहा आमदारांना फक्त दहा टक्के निधी दिला जाईल म्हणजे आमच्या मतदारसंघातल्या लाखो लोकांची फसवणूक करण्याचा प्रकार विद्यमान सरकार करत आहे.
तर की अडीच वर्ष महाविकास आघाडीमध्ये पालकमंत्री होता, त्यावेळेला विरोधकांना किती निधी मिळत होता?
जिल्ह्यात सहा आमदार असून सुद्धा दहा टक्के निधी दिल्यावरून आमदार सतेज पाटील यांनी नाराजी व्यक्त करत जिल्हा नियोजन समितीचं नाव बदलून सत्तारूढ निधी वितरण समिती असं ठेवा असा टोला लगावला होता.
ते लोकशाहीवर हा मारा आहे. सर्वांना समान न्याय या पद्धतीची घटना आपण दिली आणि सगळ्यांना न्याय देणार असं आपण सरकार म्हणून या ठिकाणी ठरवले. मंत्री म्हणून शपथ घेताना कुठलाही दुजाभाव करणार नाही असं मुख्यमंत्र्यांपासून मंत्रिमंडळ शपथ घेत असतं. आणि इथं मात्र जिल्हा नियोजन समितीमधून सहा आमदार आहोत आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सहा आमदारांना फक्त दहा टक्के निधी दिला जाईल म्हणजे आमच्या मतदारसंघातल्या लाखो लोकांची फसवणूक करण्याचा प्रकार विद्यमान सरकार करत आहे. आणि म्हणून मी काल देखील म्हणलं की जिल्हा नियोजन समितीचं नाव बदलून सत्तारूढ निधी वितरण समिती करावी. कशाला जिल्हा नियोजन समितीचं नाव ठेवताय, त्यापेक्षा सत्तारूढ निधी वितरण समिती करा. फक्त सत्तारूढाला पैसे सत्तारूढांनाच पैसे देणार असला तर मग ते डीपीडीसीत जायचं कशासाठी?
दरम्यान यावर मंत्री हसन मुश्रीफ यांनी सतेज पाटलांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. सतेज पाटील पालकमंत्री असताना विरोधकांना किती निधी मिळत होता असा सवाल मुश्रीफांनी केलाय.
तर की अडीच वर्ष महाविकास आघाडीमध्ये पालकमंत्री होता, त्यावेळेला विरोधकांना किती निधी मिळत होता? आता संजय राऊत रोजच बोलतात, त्याच्यावर प्रतिक्रिया किती द्यायची?
आणि शिवसेनेला नंबर वनचा पक्ष बनवू असा नवसंकल्प संजय राऊत.
नाही, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे आपला पक्ष नंबर एक करण्याचा, त्यामुळे आमचाही राष्ट्रवादी नंबर एक करण्याचा आमचा प्रयत्न आहे.